राज-उद्धव एकत्र, पश्चिम महाराष्ट्रात राजकीय भूकंप. नमस्कार, lokvruttaमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची. एकेकाळी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र असलेले आणि नंतर विभक्त झालेले हे बंधू आता पुन्हा एकत्र आले आहेत. या युतीमुळं महाराष्ट्राचं राजकारण तर 360 अंशांनी फिरलं आहेच, पण पश्चिम महाराष्ट्रातही याचे मोठे पडसाद उमटले आहेत. पश्चिम महाराष्ट्राच्या पारंपरिक गढीला हादरा. पश्चिम महाराष्ट्र हा कायमच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. साखर कारखाने, सहकारी संस्था आणि स्थानिक संस्थांवर या पक्षाचं वर्षानुवर्ष वर्चस्व आहे. पण राज आणि उद्धव एकत्र आल्यानं ही पारंपरिक गढीला मोठा धक्का बसला आहे. विशेषतः मराठा मतांचं एकत्रीकरण हे या बदलाचं प्रमुख कारण ठरलं आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंनी घेतलेली भूमिका आणि राज ठाकरेंची आक्रमक हिंदुत्वाची किनार ही दोन्ही एकत्र आल्यानं मराठा मतदार मोठ्या प्रमाणावर या युतीकडे वळले आहेत. यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या मतपेटीला खिंडार पडला आहे, जे त्यांच्यासाठी मोठं आव्हान ठरलं आहे. गेल्या काही वर्षांपासून भाजपनं पश्चिम महाराष्ट्रात आपलं स्थान मजबूत केलं आहे. काही बालेकिल्ले भाजपनं सर केले आहेत, तर काही ठिकाणी त्यांना लक्षणीय यश मिळालं आहे. पण राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यानं भाजपची चिंता वाढली आहे. मराठी मतं विखुरली जाण्याऐवजी ती एकाच छत्राखाली आल्यानं भाजपच्या सध्याच्या मराठी वोट बँकवर थेट परिणाम झाला आहे. विशेषतः शहरी आणि निमशहरी भागातील मध्यमवर्गीय मराठी मतदार या युतीकडं अधिक आकर्षित झाले आहेत, जे सध्या भाजपचे आधारस्तंभ मानले जातात. दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात आजपर्यंत मनसेची ताकद मर्यादित राहिली आहे, पण आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच्या युतीमुळं मनसेला या प्रदेशात नव्यानं उभारी मिळाली आहे. शिवसेनेचा पारंपरिक मतदार वर्ग आणि मनसेचा तरुण आक्रमक मतदार एकत्र आल्यानं मनसेला पश्चिम महाराष्ट्रात आपलं जाळं विस्तारता आलं आहे आणि त्यांना एक नवीन ओळख मिळाली आहे. स्थानिक राजकारणात उलथापालथ, नव्या समीकरणांची नांदी. या राजकीय युतीचा परिणाम केवळ विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकांपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही म्हणजेच ग्रामपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषदा याचा मोठा परिणाम दिसला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक स्थानिक नेत्यांना आपली राजकीय भूमिका नव्यानं ठरवावी लागली आहे. काही नेत्यांनी आपले पक्ष बदलले आहेत, तर काहींना आपल्या राजकीय अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागला आहे. ही युती स्थानिक पातळीवरील गटबाजी आणि राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलून टाकण्यास कारणीभूत ठरली आहे. काही ठिकाणी शिवसेना मनसे युतीनं थेट भाजप किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला आव्हान दिलं आहे, तर काही ठिकाणी अदृश्य राजकीय समीकरणं जुळताना दिसली आहेत. थोडक्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात एक मोठा राजकीय भूकंप झाला आहे, ज्यामुळं या प्रदेशातील राजकारणाची दिशाच फार बदलून गेली आहे. हे बदल कसे असतील हे येणारा काळच सांगेल, पण राजकीय वर्तुळात मात्र याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे आणि आता त्याचे परिणाम दिसू लागले आहेत.